बरोबर
सर, हे बँक पी ओबद्दल तुम्ही मला सांगताय इंटरव्ह्यू, तर प्रत्येक सेक्टरमध्ये ते इंटरव्ह्यूची गरज नाही असं मी बोललो आता, म्हणजे क्लेरिकलसाठी इंटरव्ह्यूची गरज नाही, पण इंटरव्ह्यूची गरज नाही, पण पी ओसाठी इंटरव्ह्यूची गरज आहे.
बरोबर बरोबर अटेंडंटला, क्लरिकलला इंटरव्ह्यूची गरज नाही.
मग त्यासाठी कशी प्रिपरेशन करावी लागते, म्हणजे काय असतं म्हणजे नक्की?
ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, मी जो आता एक शब्द घेतलेला आणि सरांनी सुद्धा त्याचं उच्चारण केलं आणि परत त्याच क्वेश्चनवर आपण आलो, तो महत्त्वाचा असा आहे कारण की असा बराच गैरसमज आहे विद्यार्थी मित्रांनो की ज्या काही इंटरव्ह्यू असतात गव्हर्नमेंटच्या यामध्ये मुलं फेल होतात. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मिथ आहे मित्रांनो. असं कुठलाही स्टुडंट नाही, शंभरामधून एक टक्के पण मला स्टुडंट तुम्ही दाखवा जो इंटरव्ह्यूमध्ये फेल होत असेल. ॲक्च्युली मी जसं क्रायटेरिया सांगितलं twenty percent to eighty percent, ह्या वीस पर्सेंटमध्ये जर शंभराची तुमची इंटरव्ह्यूचे मार्क असतील तर जर तुम्ही पर्टिक्युलर इंटरव्ह्यूला जर माझ्यासारखं असं प्रेझेंट राहिलं म्हणजे तुम्हाला चाळीस मार्क जवळपास भेटले, म्हणजे तुम्ही पास आहात. मी बऱ्याच इंटरव्ह्यू फेस केल्या, त्यामुळे मी माझा स्वतःचा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगतोय. ॲक्च्युली ट्वेंटी टू एटी पर्सेंटचा क्रायटेरिया असतो. जर तुम्ही मेन्स एक्झाम हे व्यवस्थित चांगल्या प्रकारे मार्क घेतलं तर तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तर जर एखाद्याला इंग्रजी बोलता येत नसेल, एखादा ग्रामीण भागातला असेल, एखाद्याला व्यवस्थितरित्या बराच नॉलेज असून एक्सप्रेस करता येत नसेल तरी सुद्धा तो मुलगा पास होऊ शकतो. का? कारण की त्यामध्ये फक्त मार्क्स असतात आणि मिनिमम जे मार्क्स आहेत, सिन्स की तुम्हाला सुद्धा माहीत आहे विद्यार्थी मित्रांनो की यामध्ये अभ्यास भरपूर करावा लागतो आणि त्यामुळे मुलांचे एक दोन वर्ष निघून जातात. तर त्या पॅनलला सुद्धा माहिती असते की हा मुलगा इथपर्यंत पोहोचला, याचा अर्थच हा आहे की हा मुलगा खूप हुशार आहे आणि हा खरंच माझ्या जर बँकेत आला तर डेफिनेटली हा मला ग्रोथ माझ्या बँकेची करू शकेल आणि तो असेट म्हणून मला माझ्या बँकेमध्ये सोयीस्कर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, इंटरव्ह्यूचा जो पॅनल असतो विद्यार्थी मित्रांनो, आपले जसे आई वडील असतात त्या प्रकारचे रिटायर्ड जे चेअरमॅन आहेत, जे डायरेक्टर आहेत ते तुमच्यासमोर असतात. प्रत्येक पॅनल मेंबरमध्ये मिनिमम चार ते पाच सदस्य असतात, त्यामधून एक सदस्य फिमेल असते आणि बाकीचे मेल मेंबर असतात. Might be it can be change two to three also on the same time. आणि जेव्हा जेव्हा विद्यार्थी मित्रांनो ते क्वेश्चन विचारतात तुम्हाला तर त्यांचं कन्सिडरेशन हा असतो की हा एवढा मेहनत करून आलेला आहे याच्या इथे, तर डेफिनेटली कुणीही असा विद्यार्थी आहे तो फेल होत नाही. त्याला जो मिनिमम मार्क्स असतात, सपोज शंभर मार्काची असेल तर एक्झाम तुम्ही जर प्रेझेंट असलात, तुम्ही जर नाव, गाव, पत्ता फक्त सांगितलं तर तुम्हाला चाळीस मार्क भेटतील विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढचे जर व्यवस्थितरित्या तुम्ही सिन्स की बँकिंगचे ऑफकोर्स इथपर्यंत पोहोचलात म्हणजे अभ्यास केलात तर एक दोन प्रश्न जर व्यवस्थितरित्या सांगितलं तुम्हाला चांगलेच मार्क पडणार. सगळ्यात महत्त्वाचा टप्पा यामध्ये तो आहे तो म्हणजे मेन्स एक्झामला तुमचे मार्क चांगले असायला पाहिजे, तर तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही.
तर होपफुली मी तुमचा जो मिथ आहे की जे बरेच लोक जे जनरली कधीही एक्झामला बसले नाही आहेत, ज्यांना माहितीसुद्धा नाही आहे की बाबा कोण एक्झाम कंडक्ट करतो, ते आपल्याला ज्ञान वाटतात. ज्ञान काय वाटतात आपल्याला, सांगतात काय की नाही बाबा तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये फेल होऊन जाल, तुम्ही इथं असं होऊन जाईल, तिथं लाचलुचपत्री पैसे द्यावं लागतात. तर हा सगळा गैरसमज आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या आजूबाजूला सुद्धा, तुमच्या रिलेटिव्समध्ये सुद्धा आजच्या डेटला असे बरेच विद्यार्थी आहेत जे बँकेमध्ये कार्यरत आहेत आणि ते सुद्धा गव्हर्नमेंट बँकेमध्ये.